नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुपौर्णिमा कधी आहे, तसेच एकवीस दिवसांची प्रभावी स्वामी सेवा कशी करायची, वीस जून ते दहा जुलैपर्यंत कोणती सेवा करायची, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर हे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे. गुरु गुरुपौर्णिमा ज्याला व्यास पौर्णिमा किंवा वेद पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात, हा एक हिंदू महत्त्वाचा हिंदू सण आहे. हा दिवस गुरु आणि शिष्यातील पवित्र नातं दर्शवतो. या दिवशी लोक आपल्या गुरूंबद्दल हे कृतज्ञता व्यक्त करत असतात आणि त्यांच्या ज्ञानासाठी आणि मार्गदर्शनासाठी त्यांचे मनापासून आभार मानत असतात. तसेच ताईंनो, गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्याच्या नात्याचं प्रतीक आहे. गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्ग दाखवत असतात आणि त्यांचे जीवन हे समृद्ध करत असतात. या दिवशी शिष्य हे आपल्या गुरूंना आदराने वंदन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा महर्षी वेद व्यास यांच्या जयंतीनिमित्त साजरी केली जाते. त्यांना वेदाचे जनकसुद्धा म्हणतात. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच दत्तात्रय, दत्तगुरूंचे तिसरे अवतार. स्वामी समर्थ हे अनेकांचे गुरु होते. शेगावीचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा यांच्यासह वामनबुवा, माटेबुवा आणि प्रभू महाराज, नरसिंह सरस्वती, बिडकर महाराज यांसारखे शेकडो शिष्य हे स्वामी समर्थ महाराजांचे होते. नवीन सेवेकरी असाल तर कशी कराल सेवा तुम्ही? तर तुम्ही जर का नवीन सेवेकरी असाल, म्हणजेच नुकतीच सेवा सुरू केली आहे, तर तुम्ही स्वामी सेवेमध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर ताईंनो, तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ही तुम्ही निश्चित करायची आहे. समजा सकाळी साडेसात वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ, कोणतीही एक वेळ ठरवून दररोज त्याच वेळेला श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायची आहे. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामी समर्थांचे स्वामी चरित्र सारामृत ह्या अध्यायाचे वाचन करायचे आहे. आता ही एकवीस दिवसांची स्वामी सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय असतात. तर तुम्ही दररोज एक अध्याय हा वाचन करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ही एकवीस दिवसामध्ये एकवीस अध्याय आहेत ते अध्याय हे पूर्ण होतील. आणि पुन्हा हे वाचून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा माळी जप करायचा आहे. हे न चुकता तुम्ही रोज करायचं आहे.
तर ताईंनो, तुम्हाला अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एकवीस दिवसांची प्रभावी अशी स्वामी सेवा करायची आहे की ज्याच्यामध्ये तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असायला हवा. तो भव्य दिव्य असा एक ग्रंथ आहे, तो ग्रंथ हा तुमच्याकडे असायला हवा. तर तुम्ही दररोज एक वेळ ही निश्चित करायची आहे, एक तर तुम्ही सकाळी किंवा एक तर संध्याकाळ असा दोन्हीपैकी एक कोणताही एक टाईम हा निश्चित करा आणि मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील दररोज एक अध्याय हा पठण करायचा आहे. एक तर तुम्ही सकाळी पठण करा किंवा संध्याकाळी पठण करा. तर तुम्हाला त्या त्या सारामृतामधील एक अध्याय हा पठण करायचा आहे. तो अध्याय पठण झाल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि तारक मंत्र झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ यांचा स्वामी नामजप हा करायचा आहे. तर ही तुम्हाला एकवीस दिवसांची अशी सेवा करायची आहे. सारामृतामध्ये हे एकवीस अध्याय असतात. तर तुम तुम्ही रोज एक अध्याय जरी वाचला तरी तुमचे एकवीस दिवसामध्ये एकवीस अध्याय हे वाचून होतील. त्यामुळे तुम्ही ही स्वामी सेवा करायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखविताना तुम्हाला काय करायचं आहे, तर ताईंनो, नैवेद्य दाखवताना तुम्हाला अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन तयार करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवायचे आहे व नैवेद्य दाखविण्यापूर्वी व दाखवल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला वाकून मुजरा करायचा आहे. त्याच्यानंतर नैवेद्यावरती तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही वेळेस सकाळ व सायंकाळी नैवेद्य दाखविल्याशिवाय जेवण करू नका. रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांच्याच पुरता भात करून दूध भात अथवा दूध साखर किंवा पोहे तसंच स्वामी महाराजांचे आवडते पदार्थ या पदार्थांचा नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखविताना देव्हाऱ्यात निरंजन जळत असावे, निदान उदबत्ती तरी लावलेली असावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. तर नैवेद्य दाखविताना तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर ताईंनो, तुम्ही अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांची एकवीस दिवसांची प्रभावी अशी स्वामी सेवा ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करू शकता. जर का तुम्ही ही एकवीस दिवसांची स्वामी सेवा केली तर तुमच्या जीवनाचं तसं तुमच्या आयुष्याचं हे सार्थक होईल आणि ही शंभर टक्के अशी प्रभावी स्वामी सेवा आहे, जी की तुम्ही एका दिवसामध्ये एक अध्याय वाचन करून ही स्वामींची सेवा करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला एक कोणताही एक वेळ ठेव ठरवायचा आहे आणि मगच अध्याय हा पठण करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी योग्य ती वेळ ठरवून तुम्ही ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. गुरु बिन ज्ञान न उपजो, गुरु बिन मिलो न मोक्ष, गुरु बिन लखो न सत्य को गुरु बिन मिटो न दोष. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार हा दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलित होत नाही. गुरुचा गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीव होत नाही आणि काय योग्य आणि काय अयोग्य हे सुद्धा आपल्याला गुरूंच्या संगतीशिवाय कळत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे खूप जास्त आहे. गुरुपौर्णिमेला लोक हे वेगवेगळ्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्तसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये स्वामी सेवा करतात. तर ती स्वामी सेवा तुम्ही ही अशा पद्धतीने करू शकता. तर ताईंनो, तुम्हाला ही अशी साधी सोपी स्वामी समर्थ महाराजांची एकवीस दिवसांची प्रभावी अशी स्वामी सेवा करायची आहे. तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.